नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. नवीन YouTuber जे असतात मित्रांनो, ते नवीन YouTuber YouTube चॅनलवरती कोणत्या चुका करतात जेणेकरून त्यांचं चॅनल लवकर ग्रो होत नाही, लवकर त्यांचे सबस्क्रायबर वाढत नाहीत, लवकर त्यांचा वॉच टाइम वाढत नाहीत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर मित्रांनो, हे तीन माझे YouTube channel monetize झालेले आहेत. या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली चुकी म्हणजे काय की sub for sub. Sub for sub म्हणजे काय की कोणाच्याही मित्र जे नवीन क्रिएटर असतात त्यांना कमेंट करून सांगायचं की दादा तुम्ही माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, मी मी सुद्धा तुमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करतो. तर मित्रांनो, असं नाही, सुरुवातीला मी सुद्धा असं केलेलं आहे, पण असं तुम्ही अजिबात करू नका. पुढे चालून तुम्हाला याचे भरपूर सारे नुकसान होऊ शकतात आणि तुमचं जे चॅनल लवकर बूस्ट व्हायला पाहिजे ते YouTube लवकर चॅनल बूस्ट करत नाही. त्याचं कारण मी तुम्हाला कारण सुद्धा सांगतो की त्याचं कारण काय आहे. जर तुम्ही समजा दहा वीस सबस्क्रायबर जर जोडले, समजा असे सब फॉर सब करून त्यांनी तुम्हाला केलं आणि तुम्ही त्यांना केलं, पण YouTube काय करते, ज्या लोकांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे त्या लोकांपर्यंत आपला YouTube अगोदर व्हिडिओ पाठवतं. समजा त्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे आणि YouTube तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर त्या लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ जाईल, पण ते लोक तुमचा व्हिडिओ बघणार नाही. तर नंतर YouTube काय करेल की नंतर तुमचं इम्प्रेशन आणखीन लोकांपर्यंत पाठवणार नाही. यूट्यूबचा असा नियम असतो की सुरुवातीला ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं आहे त्याच्यापैकी जर पाच पन्नास टक्के चाळीस पन्नास टक्के जरी लोकांनी व्हिडिओ बघितला तर नंतर YouTube काय करते, आणखीन लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवते. पण ज्या लोकांनी तुमचं चॅनल जबरदस्ती तुम्ही सबस्क्राईब करायला लावलेलं आहे सब फॉर सब करून, ते लोक तुमचा व्हिडिओ बघणार नाहीत आणि त्याच्यामुळे काय होईल, तुमचं जे व्ह्यूज येण्याचे तुमचं जे व्ह्यूज येण्याचे चान्सेस आहेत ते डाऊन होतील आणि तुमच्या व्हिडिओवरती मित्रांनो व्ह्यूज येणार नाहीत. त्याच्यामुळे कोणाच्याही मोबाईलवरून सब फॉर सब करायचं नाही किंवा मोबाईल घेऊन सबस्क्राईब करायचं नाही. मित्रांनो, मी सुद्धा असे फेक सबस्क्रायबर गोळा केले होते, पण हे सबस्क्रायबर नंतर आपले व्हिडिओ बघत नाही आणि नंतर आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज न आल्यामुळे आपण विचार करतो की माझ्या चॅनलवरती तर एवढे सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या चॅनलला व्ह्यूज पाच दहा वीस तीस अशा काय येत आहेत. तर याचं कारण हेच आहे मित्रांनो की कारण आपण ते जे सबस्क्रायबर असतात ते जबरदस्ती सबस्क्राईब केलेले असतात, त्यामुळे ते आपले व्हिडिओ बघत नाहीत. तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. जे तुमचे ओरिजिनल सबस्क्रायबर असतील, एक सुद्धा असू द्या पण ओरिजिनल, कारण की ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल म्हणजे कसं मित्रांनो की त्यांना त्या व्हिडिओची आवश्यकता असते, तेच लोक बघतात आणि तेच लोक तुमच्या चॅनलला सुद्धा ऑटोमॅटिक सबस्क्राईब करतात, कारण की त्यांना त्या व्हिडिओमधून काहीतरी मिळतं. पण ज्या लोकांना त्या व्हिडिओमध्ये जर आवडत नसेल तर ते लोक तुमचे व्हिडिओ का बघतील? त्याच्यामुळे कोणाच्या मोबाईलवर सबस्क्राईब करू नका किंवा कोणालाही सांगू नका की तुम्ही सब फॉर सब करा, मी तुम्हाला सब करतो, नंतर तुम्ही मला सबस्क्राईब करा, असं कधीही करू नका. त्यानंतर जर मित्रांनो आपण जर पाहिलं तर दुसरी चूक म्हणजे काय की मिक्स कंटेंट. मिक्स कंटेंट म्हणजे काय की समजा आपण एकाच चॅनलवरती वेगवेगळ्या कॅटेगरी वेगळे मिक्स कंटेंट म्हणजे काय मित्रांनो, की एका चॅनलवरती वेगवेगळ्या कॅटेगरीचे व्हिडिओ अपलोड करणं. म्हणजे समजा ब्लॉगिंग असेल, त्यानंतर कुकिंग असेल, एंटरटेनमेंट असेल, असे जर आपण मिक्स मिक्स व्हिडिओ जर टाकत गेलो तर यूट्यूबला सुद्धा कळत नाही की आपण नेमकं कोण्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. यूट्यूबसुद्धा कन्फ्यूज होतं आणि यूट्यूब नंतर आपल्या चॅनलला बूस्ट करत नाही. तुम्ही जर एकाच कॅटेगरीवरती जर काम केलं, समजा तुम्ही जर कॉमेडी व्हिडिओ बनवतात आणि जर तुम्ही रेग्युलर कॉमेडीज व्हिडिओ बनवत गेले तर तुमचे चॅनल नक्कीच बूस्ट होतं. पण तुम्ही मधामध्ये जर कुकिंग, एज्युकेशन असे जर व्हिडिओ टाकत गेले तर नंतर तुमचं चॅनल जे आहे स्टॉप होतं, नंतर यूज येत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो अगोदर यूट्यूबवर सुरू करायच्या अगोदर ठरवा की तुम्हाला कोणत्या कॅटेगरीमध्ये काम करायचं आहे आणि त्याच कॅटेगरीमध्ये रेग्युलर काम करत राहा, एक दिवस तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यामुळे आता तुम्ही तुम्हाला सांगतो की मिक्स कंटेंट अजिबात टाकायचं नाही. तिसरी चूक तिसरी चूक म्हणजे अशी आहे मित्रांनो की रेग्युलर यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड न करणे. सुरुवातीला मित्रांनो खूप यूट्यूबची स्ट्रगल, जी सुरुवातीची कंडिशन असते सर्वांची सारखी असते. जे मोठे मोठे यूट्यूबर सुद्धा असतील ते झिरोमधूनच गेलेले असतात. त्याच्यामुळे सुरुवातीची कंडिशन असते मित्रांनो, रेग्युलर व्हिडिओ टाका तुम्ही. एकदा तुम्ही थोडेफार फेमस झाले नंतर तुम्ही हप्त्याला एक महिन्याला जरी व्हिडिओ टाकला तरी तुमचे चालतात. पण सुरुवातीला जर तुम्ही असं जर आज टाकला, नंतर चार दिवसानं किंवा पाच दिवसानं किंवा एका महिन्यानं असे जर व्हिडिओ टाकत गेले, रेग्युलन्सी जर ठेवली नाही तर नंतर मित्रांनो तुमचे व्हिडिओ चालणार नाहीत. सुरुवातीला एकदा तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, व्यवस्थित तुमचा फेस व्हॅल्यू एकदा झाली तर नंतर तुमचे व्हिडिओ ऑटोमॅटिक चालतील. त्याच्यामुळे रेग्युलर व्हिडिओ टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईमेल I D. जो आपला चॅनलचा ईमेल I D असतो तो ईमेल I D आपल्याला कुठेही शो करायचा नाही. मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला प्रमोशनसाठी जर ईमेल I D द्यायचा असेल तर आपल्याला तो वेगळा ईमेल I D द्यायचा आहे. आपल्याला कधीही चॅनलचा ईमेल I D किंवा कुठे शो वगैरे काही करायचं नाही. तिथे त्याच्यामुळे काय होऊ शकतं मित्रांनो की नवीन युट्यूबरला माहीत नसतं, कोणी हॅकसुद्धा आपलं चॅनल करू शकतं. म्हणून आपला ईमेल I D कुठं शो होईल, चॅनलचा जो ईमेल I D असतो तो कुठे शो होईल याची आपण कुठेही शो झाला नाही पाहिजे, याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नवीन युट्यूबर असतात त्यांनी आणखीन एक गोष्ट करायला पाहिजे की जेव्हा ते नवीन YouTube चॅनल ओपन करतात त्याच्या अगोदर यूट्यूबची पूर्ण स्टडी म्हणजे यूट्यूबचा पूर्ण अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. यूट्यूबवरती कोणत्या कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असतात, कोणत्या यूट्यूबचं पूर्ण एकदम पूर्ण डिटेलमध्ये नॉलेज, स्ट्राईक काय काय, कॉपीराईट स्ट्राईक काय, रियूज कंटेंट काय, म्हणजे सर्व काही पॉलिसी यूट्यूबच्या काय काय आहेत आणि यूट्यूबवरती कसं कसं चॅनल ग्रो केलं जातं हे पूर्ण अभ्यास जर तुम्ही केला तर मित्रांनो काय होतं की पुढे चालून तुम्हाला म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. जर डायरेक्ट तुम्ही YouTube चॅनल ओपन केलं, थोडीशी माहिती घेऊन आणि नंतर तुमच्या चॅनलला यूज कंटेंट प्रॉब्लेम आला किंवा कोणताही प्रॉब्लेम आला, जर तुमचं चॅनल डायरेक्ट जर यूट्यूबकडून बॅन झालं तर नंतर मग खूप मोठं दुःख होतं. त्याच्यामुळे अगोदर यूट्यूबचा पूर्णपणे अभ्यास करा आणि नंतरच YouTube चॅनल ओपन करा. कारण आणखीन एक शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की YouTube चॅनल ओपन केल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे की यूट्यूबचं पूर्णपणे आपलं YouTube चॅनल कस्टमाइज म्हणजे व्यवस्थितपणे सेटिंग करणं खूप गरजेचं आहे. सेटिंग म्हणजे काय, यूट्यूबचे जे ॲडव्हान्स फीचर्स असतील, व्यवस्थित आपले जे प्रोफाईल असेल किंवा प्रोफाईल माग मागलं कव्हर कव्हर आर्ट असेल, सर्व काही एकदम क्रोममध्ये सेटिंग असतील पूर्ण करल्याच्या बाद नंतरच आपल्याला काय करायचं आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ रेग्युलर अपलोड करायचे आहेत. डायरेक्टच आपण YouTube चॅनल ओपन केला आणि डायरेक्टच व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली असं करायचं नाही. पूर्णपणे जेव्हा आपलं चॅनल प्रॉपर होईल त्याच्यानंतरच आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत.
आशा करतो तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती मिळाली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.